जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा चांगली काम करत आहे, त्यामुळे जिल्हा आरोग्यमय होत आहे. लोकांनी शासकीय आरोग्य यंत्रणेवर यापुढे असाच विश्वास ठेवावा, असे मत सांगली जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी व्यक्त केले. लेंगरे येथील हनुमान मंदिरात मोफत वातव्याधी व वार्धक्यजन्य आजार व उपचार शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळी सरपंच लक्ष्मीताई पाटील, उपसरपंच राजेंद्र देशमुख, सदाशिव मोरे, माजी सरपंच प्रशांत सावंत आदी उपस्थित होते.
लेंगऱ्याचं हॉस्पिटल एकदम चांगलं करायचं आहे. आपल्याला या ठिकाणी जेवढे इन्स्ट्रुमेंट देता येतील तेवढे द्यायचे आहे. या ठिकाणी आपल्याला छोट्या मोठ्या सर्जरी तयार करू. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की मी महिन्यातून 1.5 महिन्यातून येऊन एक ऑपरेशनचा कॅम्प मी गावासाठी इथं करत आहे. ज्या छोट्या छोट्या ऑपरेशनसाठी तुम्हाला सांगलीला यावं लागतं, बाहेर जावं लागतं, तर अशी छोटी ऑपरेशन मी या ठिकाणी निश्चितपणानं करेन. आपला कुठलाही फोन असेल, आपली कुठलाही सल्ला असेल, तुम्हाला काही माझी गरज लागली तर मी 24 तास करत असतो. थोडंसं व्याप वाढल्यामुळं फोन कधी कधी घेता येत नाही, दिवसभर मीटिंग असतात, आपणाशी बोलता येत नाही. पण मी एवढा प्रयत्न करतो की फोन आला की मी त्या व्यक्तीला परत फोन करतो आणि काही अडचण असेल तर विचारतो. तुम्हाला सांगली सिव्हिलला यायला लागू नये कुणाला, किंवा सांगलीला हॉस्पिटलला लागू नये, पण जर अशी आपल्या भागातील कुणालाही गरज लागली की आपल्याला सांगलीसारख्या ठिकाणी वैद्यकीय सेवेची मदत पाहिजे, तर मी निश्चितपणानं तुम्हाला त्या ठिकाणी 24 तास उपलब्ध असेल, तुम्हाला मी त्या ठिकाणी ती मदत उपलब्ध करून देईन. मला जेवढं शक्य आहे मी तेवढं तुमच्यासाठी तिथं प्रयत्न करेन. या गावासाठी जेवढ्या सुविधा देता येतील तेवढं मी देण्याचा प्रयत्न करेन. अजून एक फार मोठं शिबिर इथं घ्यायचं माझं नियोजन आहे. त्यावेळी जिल्ह्यातील जे सगळे नामांकित डॉक्टर आहेत, सेवा सदन हॉस्पिटल असेल, म्हैसाळकर शिंदे असतील, डोळ्याचे वाघ असतील, किल्लेदार असतील, नंदादीप असतील, असे सगळे हॉस्पिटल एकत्र करून, म्हणजे हृदय असेल, त्यानंतर BP असेल, शुगर, सगळं ऑपरेशन, वाळवेकर असेल, मेहता हॉस्पिटल असेल, उशक्कल हॉस्पिटल असेल, असे सगळे एकत्र हॉस्पिटल मी या ठिकाणी थोड्या दिवसात आणेन. आणि या ठिकाणी आपण एक हे वेगळं शिबिर आहे आयुर्वेदिक, पण असं एक मोठं शिबिर की आपल्या लेंगऱ्यासाठी मी घेण्याचं नियोजन करतोय.
आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे की आपण, मी आल्याला सांगितलं होतं की आमदारांच्या संकल्पनेतून, भाऊंच्या संकल्पनेतून मी हजर झालो आणि आमदारांनी सांगितलं की विट्याला आपल्याला 100 बेडचं हॉस्पिटल करायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी विट्यामध्ये थोड्याच दिवसात 100 बेड हॉस्पिटल म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल होत आहे ते. विट्याला सिव्हिल हॉस्पिटल होत आहे. आणि मला असा अभिमान वाटतोय की माझ्या सिव्हिल सर्जनच्या कालावधीत मला या हॉस्पिटलचं काम करायची संधी मिळेल. माझा तुम्ही या ठिकाणी सत्कार केला, मला एवढं प्रेम दिलं. मला या ठिकाणी माझ्या सगळ्या मित्रांच्या समवेत प्रशांतदादा असतील, फिरोजभाई, आम्ही सगळ्यांना माहीत आहे की आम्ही लहानपण आणि माझं सगळं लहानपण इथं एक गेलं. म्हणजे मी जन्मल्यापासून डॉक्टर होईपर्यंत मी या गावात प्रत्येक घरात इथं राहिलो, या चौकात बसलो, या मंदिरात खेळलो, या खडीवर पळालो, त्या खडीच्या माग, म्हणजे गावातला कानाकोपरा मला माहित आहे, गावातली व्यक्ती माहित आहे आणि ही गावातील प्रत्येक व्यक्ती माझी आहे, माझ्या जवळची आहे. आणि या सगळ्यासाठी एक आरोग्य विभागाचा प्रमुख म्हणून काम करण्याचा मी निश्चितपणानं प्रयत्न करेन. आणि मला इथं तुम्ही माझा सत्कार केला, माझ्या एवढं प्रेम दाखवलं, मी खरंच आपल्या सगळ्यांचा मनापासून ऋणी राहीन. आणि आपण किती हे केलं तरी मला ते ऋण फिटणार नाही. मी आपल्यासाठी काम करत राहीन. गेले डॉक्टर झाल्यापासून करत होतो. योगायोगानं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं कलंदर बाबा असतील, ह्या लेंगऱ्यातले सगळं हनुमान मंदिरात इथं आपण बोलतोय, सगळ्यांच्या आशीर्वादानं मला जिल्ह्याचा प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मी सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि मी आपणासाठी सदैव उपलब्ध असेल, आपणासाठी मी आपल्या गावासाठी प्रयत्न करेन अशी मी तुम्हाला खात्री देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
शासन लोकांच्या आरोग्यासाठी नेहमी तत्पर आहे, लोकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर कदम यांनी यावेळी केले. शिबिरात 500च्या वरती लोकांची तपासणी व औषध उपचार करण्यात आले आहेत. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.